नाव काय आपलं?
नंदकिशोर.
नंदकिशोर सुभाष संगमनेरे.
सुभाष संगमनेर.
तुमचं गाव कुठलं?
खेरवाडी.
खेरवाडी. तर सर, तुम्हाला काय त्रास होता?
कॅन्सर आणि टीबी.
कॅन्सर आणि टीबी. तर तुम्हाला किती दिवसापासून हा त्रास होता?
जवळजवळ 5-6 महिने.
6 महिन्यापासून. 6 महिन्यापासून तुम्ही टेस्ट केलं तर तुम्हाला कॅन्सर आणि टीबीचा आजार होता. तर त्यासाठी तुम्ही खर्च किती केला?
1-2 लाख रुपये.
1-2 लाख रुपये खर्च केला. तर मोठ्याने थोडंसं बोला, आवाज येत नाही तुमचा. किती खर्च केला?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये खर्च केला. तर तुम्हाला आपले हे आंबोरे सर आहेत चांदोरीचे, यांच्या माध्यमातून तुम्हाला हे अमृत ज्यूस भेटलं. किती दिवसापूर्वी भेटलं?
8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी भेटलं. मग तुम्ही 8 दिवसापासून हे अमृत ज्यूस चालू केलंय आणि अमृत ज्यूस चालू केल्यानंतर तुम्ही रिपोर्ट किती दिवसांनी केला?
8 दिवसांनी.
8 दिवसांनी तुम्ही रिपोर्ट केला. मग रिपोर्ट केल्यानंतर तुमचे स्टेप काय आढळल्या त्याच्यामध्ये?
व्यवस्थित झालं.
म्हणजे पूर्ण तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले, म्हणजे कॅन्सर आणि टीबीचे रिपोर्ट नॉर्मल आले. तर बघा मित्रांनो, त्या संगमनेरकर सरांचे
पाणी काढलं त्याच्यात पण.
त्यांना टीबीचा आजार होता, कॅन्सरचा आजार होता. त्यांना 6 महिन्यापूर्वी निधन झालं की यांना टीबी कॅन्सरचा आजार आहे. सर्वसामान्य माणूस असताना यांनी 1.5 ते 2 लाख रुपये हॉस्पिटलला खर्च केले, पण त्यांना कुठल्याही प्रकारचा रिझल्ट भेटलेला नव्हता. पण आपले आंबोरे सर यांच्या माध्यमातून त्यांना हे अमृत ज्यूस भेटलं आणि खरंच अमृतासारखं त्यांना जीवदान भेटलं. तर 8 दिवसामध्ये त्यांचे रिपोर्ट अक्षरशः नॉर्मल आले. तर सर, तुम्ही इतर लोकांना काय सांगशाल?
चांगलं आहे बुवा.
चांगलं आहे, ओके.
घ्यायचा सल्ला द्या ना.
इतर लोकांनी पण ते घ्यावे. तर ठीक आहे, तर इतर लोकांनी सुद्धा अमृत ज्यूस घ्यावं. कुणाला काही प्रॉब्लेम असेल घरामध्ये, आईला, वडिलांना, तर सगळ्यांना माझी विनंती आहे की अमृत ज्यूस प्रत्येकानं आपल्या घराघरात वापरावं. धन्यवाद सर.